करवीर तालुक्यातील वळीवडे इथं तीस वर्षांपासूनचं वडाचं झाड रविवारच्या वादळी पावसात उन्मळून पडलं. या झाडाचं ग्रीन वळीवडे या संस्थेनं स्मशानभूमीत पुन्हा रोपण केलं आणि त्या झाडाला नवजीवन दिलं. करवीर तालुक्यातील वळीवडे इथं रविवारी अकरा मे रोजी आलेल्या जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं धुमाकूळ घातला. वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे या परिसरातील सुमारे तीस वर्षांपूर्वीचं वडाचं झाड उन्मळून पडलं. झाडाच्या मोठ्या फांद्या विद्युत तारांवर कोसळल्यामुळे गावात काही काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. या वडाच्या झाडाचं गावातील धार्मिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून असलेलं महत्त्व लक्षात घेऊन त्या झाडाचं पुनर्रोपण करण्याचा निर्णय ग्रामपंचायत आणि पर्यावरण रक्षणासाठी कार्यरत असलेल्या ग्रीन वळीवडे या संस्थेनं घेतला. ग्रामस्थांच्या सहभागातून आणि ग्रामपंचायतीच्या मदतीनं ते झाड उचलून वळीवडे स्मशानभूमी परिसरात त्याचं रोपण करण्यात आलं. या उपक्रमात अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी स्वतःहून पुढे सरसावले आणि उत्स्फूर्तपणे श्रमदान केलं. या उपक्रमात रणजितसिंह कुसाळे, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि कर्मचारी तसंच ग्रीन वळिवडेचे सदस्य अभिजित गडकरी, महावीर नवले, दिगंबर खांडेकर, शुभम साळोखे, केतन कणसे, वर्धमान पाटील, मिलिंद सुतार, कलगोंडा चौगुले, सुधर्म चौगुले, आकाश माणगावे, प्रतीक चौगुले आणि महादेव चव्हाण यांनी विशेष सहभाग नोंदवला. या उपक्रमामुळे गावात पर्यावरण रक्षणाबाबत सकारात्मक संदेश गेला असून झाडांच्या संवर्धनाविषयी लोकांमध्ये जाणीव निर्माण झाली आहे.